हमारे InnovativFarming YouTube channel में आपका स्वागत है।
तो नमस्कार, अ, मैं atgc से बायोटेक से मनमोहन और मेरे साथ में है मुलानी जी। जो मुलानी जी यहाँ पे एक पेस्टिसाइड्स दुकान करते हैं इस गांव के अंदर, जो महाराष्ट्र के माढा तालुके में, सोलापुर डिस्ट्रिक्ट में है।
माढा तालुका, सोलापूर डिस्ट्रिक्ट में.
और उनके साथ हमारे साथ फार्मर है प्रमोद पवार जी।
हां.
प्रमोद पवार की यहाँ पे हम जहाँ खेत में खड़े हैं वो कस्टर्ड एप्पल का खेत है और इन्होंने हमारा atgc का प्रोडक्ट Akarsh ME को इन्होंने यूज़ करा था।
माझं नाव अल्ताफ मुलानी, मी माढा तालुका सोलापूर जिल्ह्यातून बारलोण या गावातून बोलतो आहे.
थोड़ा जोर से।
हे शेतकरी आहेत सीताफळाचे, ज्यांनी हे हे प्रोडक्ट वापरलेले आहे आकर्षक एम ई, जे डंक माशीसाठी जे फळावरती येणारी माशी आहे त्याच्यासाठी हे त्यांनी प्रोडक्ट वापरलेलं आहे. आपण त्यांना विचारूया. तुमचं नाव सांगा.
प्रमोद पवार.
किती हे गेल्या वर्षी आपण वापरलं आहे हे, मग त्याच्या आधी आपण वापरत होतो फ्लाय ट्रॅपचे फ्लाय वगैरे, त्याच्यासाठी जे वापरलेले आहेत स्प्रे घेतलेले आहेत आपण ते, त्याच्यामुळं तुमचा किती तोटा झाला आणि हे वापरल्यानंतर किती फायदा झाला?
हे हे वापरलं होतं. हां, स्प्रे घेतलेले आहे. हे वापरल्यामुळं ते ह्याला ला लावल्यामुळं डंकमाशी आली, मरून गेली.
सगळी मरून पडली, सगळी नर आणि मादी दोन्ही पण मरून पडले सगळे, ते आलेच नाहीत परत.
हां, दोन्ही पण. हां, आली नाही. हां
त्याच्या आधी आपण जे स्प्रे करत होतो ते आठ दिवसाला स्प्रे घ्यावंच लागत होतं तुम्हाला, मग केमिकलचे स्प्रे होत होते, त्याच्यामुळं फळाला पिकाला सुद्धा त्रास होत होता, बरोबर आहे ना?
हां हां, आठ दिवसाला. हां हां. नाही, हां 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 हां
आणि जे ट्रॅप लावले होते आपण ट्रॅप, त्याच्यात काय पडत होते, फक्त नरच पडत होते, मादी पडत नव्हती, त्याच्यामुळे नुकसानाची पातळी वाढतच होती, कमी येत नव्हती.
हां. नर मादी नव्हती पडत. वाढत
ह्याच्यामुळे काय झालं, तुमची नुकसानी पातळी नव्वद टक्क्यापर्यंत कमी आली.
कमी आली, नव्वद कमी आली. हां
हे जसं म्हणजे हे तुम्ही यूज केलं आहे ना, त्यावेळेस तुम्ही ह्याच्यामध्ये आठ मिली डालत रिझल्ट मिळालेला आहे.
हां
आठ मिली ह्याच्यात टाकलं होतं आणि ते मिक्स करून आपण हे असं ह्याला पेस्ट केलं होतं, हे असं पेस्ट केलं होतं.
हां, आठ मिनिट पेस्ट केलं होतं. हां हां
असं प्रत्येक चार झाडं सोडून एक एक झाडाला आपण पेस्ट केलं होतं. मासे आकर्षित होऊन त्याच्यावर बसून ते मरण पावले होते.
हां.
याचा उपयोग आपण बरोबर फळाच्या म्हणजे माशी येण्याच्या आधी, म्हणजे त्याचे अंडे टाकण्याच्या आधी आपण याचा एकदा वापर केला पाहिजे आणि त्याच्यानंतर एकदा अजून एकदा वापर केला पाहिजे की ज्यावेळेस आपल्याला जास्त माशीचा प्रमाण वाढायच्या अगोदर याचा उपयोग केला तर आपल्याला शंभर टक्के याचा फायदा होईल.
ठीक है, तो आपका इनका ये कहना है कि ये फ्रूट सेटिंग के साथ साथ आपको इसमें लगाना चाहिए और ये जो प्रोडक्ट है इसका जो असर है वो करीब चालीस से पैंतालीस दिन रहता है।
हां सर, yes sir,
तो एक बार जब आपने एप्लीकेशन किया तो उस एप्लीकेशन करने के चालीस पैंतालीस दिन बाद आपको इसका दूसरा एप्लीकेशन भी करना चाहिए।
yes sir.
अच्छा, इसको थोड़ा लगाने का आप तरीका बताइए कि कितना डिस्टेंस पर लगाना है, क्या लगाना है आपको।
हे डंकमाशी फळमाशीचा नुकसान करणारा जे ज्याच्यासाठी आपण हा यूज करणार आहे प्रोडक्ट, याचा वापर आपण याच्यातनं हे हे डब्बा आहे, याच्यामध्ये आपल्याला आठ मिली ते दहा मिली रिझल्ट मिळालेला आहे. हे कालवून चार झाडात चार झाडांपैकी एक झाडाला आपण लावू शकतो, ह्या ह्या स्टिकला किंवा इथं लावू शकतो किंवा इथं लावू शकतो. फक्त आपल्याला ते शेंगदाणा एवढं घेऊन लावायचं आहे. <clears throat> अशा पद्धतीने लावून आपण ते फळमाशी किंवा डंकमाशीचा उपद्रव टाळू शकतो. हां, हे एका एकरासाठी अडीचशे ग्रॅम याचं प्रमाण आहे आणि आपण एक चार पाच झाडं सोडून एका झाडाला लावले तरी बऱ्यापैकी ह्याचा आपल्याला रिझल्ट मिळतो. शंभर टक्के तुम्हाला डंकमाशी, फळमाशी जे नुकसान करणारे आहे त्याच्यापासून तुम्हाला फायदा होईल. तरी आपण सर्वांनी याचा वापर करावा.
हम चाहते हैं कि प्रमोद जी और बाकी हमारे जितने भी जो किसान भाई है इस प्रोडक्ट को हर बार यूज करें। इसको जो लगाने का जो सबसे अच्छा तरीका है कि आप इसको फ्रूट सेटिंग के साथ साथ इस प्रोडक्ट को लगाना चाहिए, because जो डंक होता है वो डंक का काम पहले ही हो जाता है। हम जब फ्रूट बड़ा दिखाई देता है तब तो हमें इन्फेस्टेशन बहुत ज़्यादा दिखाई देता है, इसलिए हमें लगता है कि मक्खी है, और मक्खी का अटैक तो पहले ही हो जाता है। तो इस प्रोडक्ट को लगाने का जो राइट टाइम है, तो फ्रूट का साइज़ एकदम छोटा हो जाता है तब उसमें लगाइए। आ, हर एक एक पौधे को छोड़, एक चार पौधों को छोड़कर एक पौधे पे लगाइए उसको। और ये ढाई सौ ग्राम का जो डब्बा है ये आपको करीब करीब ढाई सौ पौधे के आसपास एक एकड़ ज़मीन को ही कवर करेगा। ये जो एप्लीकेशन है ये इसके दो एप्लीकेशन होते हैं। हम पहला एप्लीकेशन जैसे मैंने आपको बताया कि फ्रूट सेटिंग के साथ साथ, और उसका जो सेकंड एप्लीकेशन उसके चालीस से पैंतालीस दिन के बाद आपको सेकंड एप्लीकेशन इसका करना चाहिए। यदि हम ऐसा करते हैं तो इसका रिजल्ट काफ़ी हद तक करीब हम ये समझते हैं कि पचानवे टू अट्ठानवे परसेंट हमें इसका रिजल्ट मिल जाएगा।
मिला है.
और ये पचानवे टू अट्ठानवे परसेंट का जो रिजल्ट है ये ऑलमोस्ट हंड्रेड परसेंट के जो इक्वल होता है। और तो जैसे प्रमोद भैया ने बताया कि इन्होंने इस प्रोडक्ट को पहले भी यूज किया था और इनको काफ़ी इसका फ़ायदा मिला।
फायदा मिळाला.
मुलानी जी, जैसे जैसा कि हम हमारा company A T G Hyderabad Hyderabad में, आपको इस जगह महाराष्ट्र के इस इस तालुका में आपको इतना जानकारी इस प्रोडक्ट के बारे में कहाँ मिला? सबसे पहले आपने आप किस तरह से आप हमारे संपर्क में आए, किसी थोड़ा इसके बारे में आप थोड़ा बताइए।
A T G C का जो आकर्षक प्रोडक्ट आहे हे मला रेड्डी सरांच्या एका लेक्चरमध्ये मी गेलो होतो बार्शीमध्ये, तिथं मी त्यांचं लेक्चर ऐकलं आणि त्यांनी हे ह्याची पूर्ण माहिती मला तिथं लेक्चरमध्ये दिली. तिथं खूप सारे शेतकरी होते, ते सर्व शेतकरी सध्या हे वापरत आहेत आणि मी माझ्या दुकानामध्ये हा प्रोडक्ट ठेवलेला आहे, जिथं किसान समृद्धी कृषी केंद्र कुर्डवाडी येथे हे मिळतं आहे आणि याचा सर्व शेतकऱ्यांनी उपयोग करावा आणि आपल्याला डंकमाशी आणि फळमाशीपासून निश्चिंत फायदा मिळेल असं मी तुम्हाला या याच्याबद्दल सांगतो. आपण आता मंत्रा मी या प्रोडक्टबद्दल माहिती घेणार आहोत. हे प्रोडक्ट आहे आपल्या बागेमध्ये डंकमाशी किंवा फळमाशी आली का नाही हे बघण्यासाठी आपल्याला याचा उपयोग करायचा आहे. याची एक गोळी एक लूर एका ट्रॅपमध्ये ठेवून आपल्या बागेमध्ये आपल्या बागेमध्ये माशी आली का नाही हे पाहण्यासाठी या प्रोडक्टचा उपयोग करायचा आहे. हे प्रोडक्ट मंत्रा मी या नावाने येतं आणि याचा वापर आपण सर्वांनी करावा. हे प्रोडक्ट आहे जे आपल्या बागेमध्ये डंकमाशी किंवा फळमाशी आले की नाही हे पाहण्यासाठी याचे एक लूर आपण ट्रॅपमध्ये टाकून पाहायचं आहे. एका लूर एक लूर कमीत कमी तीन ते चार महिने आपल्याला याचा रिझल्ट येणार आहे. आपल्या बागेमध्ये डंकमाशी फळमाशी आली का नाही हे पाहण्यासाठी आपण मंत्रा मी हे टॅबलेट ट्रॅपमध्ये ठेवून पाहू शकता की आपल्या बागेत डंकमाशी किंवा फळमाशी आली का नाही. याच्यासाठी हे प्रोडक्ट आहे. आपल्याला विनंती आहे सर्वांना की शेतकरी बंधूंनी ह्याचा वापर करावा आणि आपलं नुकसान टाळावं.
माझं नाव लक्ष्मण पवार, मी राहणार बारलोणी. माझी शेती आहे इथं. हे मंत्रामुळे मला फायदा झाला आहे. हे जर डंक माशी फळमाशी ती या मंत्रामुळं येणार आहे का नाही ही कळते आपल्याला, का आली का नाही कळती.
डंकमाशी फळमाशी येण्याची आणि
त्याच्यामुळे एक गोळी ह्याच्यातली एक गोळी जी आहे का ती एक बिसलरीमध्ये अगर काय बी वापरा तुम्ही, ते पाण्यामध्ये टाकायची.
पाण्यामध्ये वापरा.
टाकल्यामुळं ते बराबर माशी त्या आतमध्ये बाटली जाते. तुम्ही बाटलीत काय काही वापरा, ती फक्त एक काही पाणी टाकून वापरायचं आणि बांधायचं झाडाला. एक एकरमध्ये एक गोळी चलती. याचा फायदा भरपूर आपल्याला.
याच्यामध्ये माशी,
माशी आली का नाही ही बी कळती. मधमाशी ही काही डंक माशी आलेली कळते आपल्याला.
डंकमाशी, फळमाशी
फळमाशी फळाला डंक मारायली काय झालं हे आपल्याला बरोबर कळणार आहे. जर माशी जास्त येली ह्याचा वापर जास्त केलेला चालतो.
वापर करण्यासाठी आपण
हे अडीच ग्रॅम एका एकरासाठी चालतं. ही चार झाडं सोडायची, पाचव्या झाडाला ड्रे ड्रेसिंग करायची.
चार झाड
याची नव्वद टक्के फरक पडतो.
याच्यामुळे टक्के फायदा.
ह्याचा फरक गेल्या वर्षी मला जाणवला आहे आणि मी ब ब जाण मी लावून बघितलंय, ह्याचा भरपूर फरक पडला आहे. कुर्डुवाडीमध्ये किसान कृषी केंद्र कुर्डुवाडी यांच्यापेक्षा मिळतं ही.
किसान
त्यांचा मोबाईल नंबर शहाण्णव सत्तावन्न शहाऐंशी पंचेचाळीस पंचेचाळीस.
ये देखो ना,
ये देखा,
देखा बघा तुम
हम्म.
हाँ
मला माहिती आहे.
ये देखो
हम्म.
ये देखो अंदर अंदर है वो.
हाय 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 हाय
अंदर है ना, अभी अंदर अंदर है, अभी
हां
हाय हां
के पीछे गिरा हुआ है, अब इस इसे मक्खी निकल के आता है।
हाँ, उससे उससे मक्खी निकल के आता.
तो आपके आपके खेतों में ये दूसरी जगह नहीं है, यहीं पे है।
हां नहीं ठीक है ठीक यही हाँ हाँ यस हाँ
ये मैंने आपको इसलिए तोड़ के बताया है ना, ये अंदर अंदर आएगा, इसका मक्खी बनेगा, फिर इसमें अटैक करेगा।
हाँ हाँ हाँ
ठीक है ठीक है.
तो कहीं जाना नहीं है इसको, यहीं पे पड़ा है।
हम्म.
और मक्खी बन के ये मक्खी आपका जो ही फ्रूट सेटिंग होगा उसमें अपना डंक मार देगी और अपना अंडा इसके अंदर डाल देगी।
डंक मारेगा. डाल.
थोड़े दिनों बाद में वो डंक अंडा जो है वो लार्वी में बदल के, आइले में बदल के और वापस एक नया मक्खी, ये साइकिल चलता रहता है चलता रहता है और हमारी फसल खराब होती रहती है।
सायकल. हाँ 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 हाँ
अब आपका <clears throat> मुझे एक बात बताइए, आपका जो फूल फल गिरता है वो फल गिरता है आपका अर्ली छोटा फल होता है, गिरता है कि नहीं गिरता?
हाँ. छोटा है, गिरता गिरता है तो.
कितना परसेंट गिरता है आपका वो, कितना कितना फीसदी गिरता है?
ये एक झाडागणित चार तीस टक्के म्हणायचं.
तीस टक्का इनका फल आपका नीचे गिर जाता है।
नीचे.
वो नीचे क्यों गिरता है? नीचे इसलिए गिरता है कि ये जो मक्खी होती है ना उसका अंडा उसमें गया होता है, तो वो जो फल जो कमज़ोर होता है वो फल नीचे पहले ही गिर जाता है, समझ रहे हो?
हाँ नीचे. हाँ हाँ
येस.
तो यदि आप इस ये जो थोड़ा से दो चार दिन बाद में जब आप इस प्रोडक्ट को अभी लगाओगे तो मेरा ऐसा मानना है ये जो आप इस तरह की जो मक्खी आएगी ना वो आएगी तो उसको और पहले से खा के मर जाएगी, तो हमारे यहाँ वो अटैक भी कम हो जाएगा।
हो हो हाँ बरोबर.
फिर इसके अब चालीस, अभी जैसे आपका अभी फ्रूट सेटिंग दो पाँच दस दिन में उसमें आ जाएगा, फल आ जाएगा छोटा छोटा, तो आप इस प्रोडक्ट को लगाओ जैसे मुलानी जी ने बोला है, आप चार पौधे को छोड़कर पाँच में लगाओ,
हो हो. पाचवे.
हां
है ना, हर एक लाइन पे लगा दो, आपका एक एकड़ का एक बार ढाई सौ पेड़ लगेगा ये।
हो हो
हां
ठीक आहे ठीक.
तो क्या होगा कि ये चार डब्बे लगाने के बाद आपका जो मक्खी का जो अटैक, ये जैसे मैंने बताया ना, ये ये देखो छोटी छोटी आपके सामने देखा अपने आंखों से,
हाँ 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 बरं.
हां हां सर.
ये बनेगा और फिनिश।
फिनिश हो.
तो ये ये हमारा जो सबसे इम्पोर्टेंट जो काम है वो ये है कि इस प्रोडक्ट को लगाना है, कब लगाना है। अब जब आप फल आपका इतना बड़ा हो जाएगा फिर हम क्या करते हैं, उसमें लगाते हैं, जो मक्खी ने जो डंक मार दिया ना वो पहले ही चला गया, हमारा फल पहले ही ख़राब हो गया।
ये फायदा नहीं होगा तो चला गया.
तो हमारा कम से कम दो एप्लीकेशन करो इसमें, पहला एप्लीकेशन फ्रूट सेटिंग के साथ साथ और दूसरा एप्लीकेशन उसके चालीस से पैंतालीस दिन बाद।
हाँ.
एका सीताफळाच्या बागेमध्ये आलेलो आहे आता सध्या. आपण मंत्रा मी हे प्रोडक्ट बागेत कशासाठी यूज करायचं आहे हे आपण आता पाहणार आहोत. हे आपल्या बागेमध्ये फळमाशी किंवा डंकमाशी आहे का नाही किंवा येते का नाही हे पाहण्यासाठी आपण याचा वापर करणार आहे. याचा वापर कसा करायचा तर एक ट्रॅप आहे. हा ट्रॅप आपण माशी आपल्या बागेमध्ये आली का नाही हे पाहण्यासाठी हा ट्रॅप आहे. ह्या ट्रॅपमध्ये आपण थोडंसं पाणी टाकूया. याच्यामध्ये असं पाणी टाकायचं आहे. पाणी टाकून हा ट्रॅप या पद्धतीने बंद करायचा आहे आणि याच्यामध्ये या ह्याचे एक टॅबलेट काढून याच्यामधले एक टॅबलेट काढायचं आहे आपल्याला आणि ह्याच्यातले एक टॅबलेट याच्यामध्ये टाकायचं आहे. हे जे हे त्यात लावणार आहे आपण त्याच्यामध्ये हे टॅबलेट टाकायचं आहे, जेणेकरून माशी आकर्षित होणार आहे. माशी आकर्षित या ट्रॅपमध्ये खालून येणार आहे, जिथं याला एक छिद्र आहे इथून ते माशी आत येणार आहे. याच्या वासाने ते आत येऊन इकडं तिकडं घुमून ते तिथंच पडणार आहे आणि मरणार आहे. ह्याचं आपल्याला इंडिकेशन हे पाहण्यासाठी आपल्याला आपल्या बागेमध्ये माशी आहे का नाही आणि आहे तर किती टक्के आहे हे पाहण्यासाठी एक इंडिकेशन म्हणून आपल्याला मंत्रा या टॅबलेटचा वापर करायचा आहे. या ट्रॅपमध्ये हे ट्रॅप आपण या पद्धतीने आपल्या बागेमध्ये एका एकरासाठी एका एकरासाठी एक ट्रॅप तीन महिन्यासाठी आपल्याला असा या पद्धतीने लावायचा आहे आणि याच्यावरती आपल्याला लक्ष ठेवायचं आहे की माशी आपल्या बागेमध्ये आली का, आणि जर माशी आली असेल आणि प्रमाण जर त्याच्यात जास्त असेल तर आपल्याला आकर्षक हे प्रोडक्ट वापरायचं आहे. हे प्रोडक्ट वापरताना आपल्याला फिप्रोनिल पाच टक्के आठ ते दहा मिली याच्यामध्ये टाकायचं आहे, हे मिक्स करायचं आहे आणि चार ते पाच झाडं सोडून एक झाड असं एकरामध्ये अडीचशे झाडं आपल्याला हे पेस्ट लावून शंभर टक्के डंकमाशी फळमाशीचं संरक्षण करायचं आहे. सोलापूर जिल्ह्यातून माढा तालुका येथून कुर्डुवाडी या ठिकाणाहून बोलत आहे. माझ्या दुकानाचं नाव किसान समृद्धी कृषी केंद्र. माझा मोबाईल नंबर आहे शहाण्णव सत्तावन्न शहाऐंशी पंचेचाळीस पंचेचाळीस. माझ्याशी संपर्क करून आपण याची माहिती घेऊ शकताय आणि हे प्रोडक्ट पण आपल्याला मिळेल.
अगर आप इस वीडियो को पसंद करते हैं तो कृपया इसे अपने साथियों को साझा करें और खेती से संबंधित जानकारी वाले वीडियो के लिए कृपया हमारे यूट्यूब चैनल को सब्सक्राइब करें।